हा हा तर पॅटर्न असं झालं साडे
तेवढं तेवढं समजून सांगा. एक एक मिनिट. पुणे पॅटर्न नेमका काय?
तर आत्ताच आपण सगळं राजकारण पाहतो तर ही सगळी हा इकडं पळाला, तो तिकडं पळाला. आणि मी स्वतःच एकोणीसशे पंच्याहत्तर सालापासून प्रशासनामध्ये आहे आणि मी अनेक मॉडेल्स पाहिली प्रशासनाचे, पॉलिटिकल मॉडेल्स.
हं. हं.
मी काँग्रेस सरकार पाहिलं, फुलूचं पाहिलं, युती, महायुती, महाआघाडी वगैरे पाहिलं. एक मुख्यमंत्री जाऊन दुसरा आला तर सामान्य माणसाच्या जीवनामध्ये फारसा काही फरक पडत नाही.
हं.
उद्धव उद्धवजी जाऊन आता हे आले, आपले शिंदे आले, त्यांच्या अगोदर फडणवीस होते.
शिंदे.
माणसाच्या जगण्यामध्ये काही फारसा फरक पडलेला नाही. आणि मग आपण काय करतो की फक्त माणसांचे चेहरे बदलतो, पण व्यवस्था मात्र तीच राहते. आणि बदल का येत नाही? कारण या माणसं बदल प्रशासनामध्ये आणणार असतील तर माणसाची क्षमता किंवा माणसामध्ये फक्त दहा टक्के दोष असतो, नव्वद टक्के दोष हा व्यवस्थेमध्ये असतो. नुसती माणसं बदलून उपयोगाचं नाही, तर तुम्हाला ती व्यवस्था बदलायला पाहिजे. आणि मग पुणे पॅटर्न जो आहे, आम्ही पुण्यामध्ये करायचं की आपण ज्या समस्या सांगतो
मला आठवण आहे तुम्ही झाडांना.
तर आपल्याकडं माणसं फक्त बदलतो, व्यवस्था मात्र तीच राहते. आणि आत्तासुद्धा ज्या समस्या आहेत, म्हणजे पुणे शहरामध्ये आम्ही जो पॅटर्न केला आहे तिथं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे, कचरा आहे, पॉल्युशन पॉल्युशन आहे, बेकारी आहे, तिथं मग माणसा माणसामध्ये तणाव आहे. तर आमच्या लक्षात आलं की हे जे छोटे छोटे प्रश्न आहेत हा काही मूळ आजार नाही, हे आहेत ती लक्षणं आहेत. आणि मूळ आजार काय आहे तर या प्रशासनामध्ये जनतेचा सहभाग नाही. जनता काहीच करू शकत नाही. एकदम मतदान केलं की ती हतबल हतबल होऊन जाते. आणि मग तुम्हाला जनतेचा सहभाग जोपर्यंत तुम्ही ही जी अथॉरिटी आहे, पॉलिटिकल लीडर्स आणि ब्युरोक्रॅटिक लीडर्स यांना सामान्य जनतेला प्रश्न विचारता आला पाहिजे आणि तो आपल्याला आत्ता विचारता येऊ शकत नाही. आणि त्यासाठी मग आम्ही ठरवलं की प्रशासनासाठी गाव किंवा मोहल्ला हे युनिट असलं पाहिजे. आणि मग त्या युनिटमध्ये पुन्हा मग आम्ही समी सांगितलं की तुम्हाला त्या मोहल्ला कमिट्या किंवा त्याला आम्ही शिव शिवशाही कमिटी की त्या तिथलेच लोक एकत्र आले पाहिजे, तिथले प्रशासक आणि ते पिरियॉडिकली एकत्र येऊन त्या मोहल्ल्याच्या किंवा गावाच्या विकासासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर मोहल्ला किंवा गाव हे युनिट, त्याच्यासाठी प्रशासनाचं एक वेगळं युनिट तयार करायचं आणि जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती बाबूगिरी पद्धतीनं चालली, ते कुणाचं ऐकत नाही, त्यांना कुणाची भीती नाही. तर त्यांच्यामध्ये सुधारणा आणण्यासाठी काम सुधार मंडळ नावाची मी योजना केली होती. तर प्रत्येक प्रशासकीय ऑफिसमध्ये तळाचा कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकारी यांच्यामध्ये समन्वय घडवून यांची कार्यक्षमता कधी कशी सुधारायची ह्याबद्दलचे मॉडेल्स जगभर डेव्हलप झाले, तर ते मॉडेल आम्ही पुण्यासाठी तयार केले आणि अशा प्रकारचं मॉडेल आम्ही तिथं घेऊन येणार आहोत. आणि मग तुम्ही जर आम्ही जर निवडून आलो तर अशा प्रकारचं आम्ही प्रशासन देऊन आणि अशा प्रकारचे प्रशासन आणून बदल घडवण्यासाठी तुम्हाला नवीन कायदे करायची गरज नाही, आपल्याला <clears throat> जादा लोक भरती करायची गरज नाही आणि एक नया पैशाची देखील तरतूद करायची गरज नाही. जसं मी भिवंडीमधले तुम्ही प्रयोग ऐकला असेल, हां, मोहल्ला कमिटी.
मोहल्ला कमिटी.
<clears throat> भिवंडीमधील दंगल दंगली ज्या व्हायच्या तो माणसात दोष नव्हता, तिथल्या व्यवस्थेमध्ये दोष होता. आणि म्हणून मी जे प्रयोग केला तो तिथली सगळी व्यवस्था बदलली, माणसं तीच होती. भिवंडीत शांतता राखण्यासाठी मी काही नवीन माणसं मागवली नाहीत, नवीन कायदा केला नाही, सरकारनं मला नया पैसाही दिला नाही, परंतु आहेत त्या साधनामधून मी तिथं व्यवस्था बदलली. आणि ती व्यवस्था बदलली म्हणजे ते खूप कॉम्प्लिकेटेड आणि गुंतागुंतीचे, सामान्य लोकांच्या ते लक्षात येत नाही. <clears throat> आणि मग तुम्ही जर व्यवस्था बदलली तर देशभर दंगली झाल्या, मुंबई दोनदा जळाली, पण भिवंडी शांत राहिली.
हो.
याच्यावर जगभरातल्या लोकांनी अभ्यास केला <clears throat> आणि ते म्हटले की तुम्ही नुसतं म्हणता की बस शांत राहिली, ते म्हणजे काही कावळा बसायला आणि फांदी तुटायला असा तो काही ॲक्सिडेंट नव्हता. त्यासाठी सलग तीन वर्ष आम्ही पोलिसांनी जे प्रयोग केलेले होते, प्रयत्न केले होते, तर ते महत्त्वाचे. आणि मग ते प्रयोग यशस्वी का झाले याच्याबद्दल जे संशोधन व्हायला पाहिजे त्याबद्दल काही कोणी संशोधन केलेलं नाही. त्याच्यामध्ये काही मूलतत्व होती त्याच्याबद्दलही कोणी विचार केला नाही, कोणाला करायची गरजही भासत नाही, कारण ते बौद्धिक काम असतं आणि दंगली होणं हे तर दोन्ही पक्षांच्या फायद्याचं असतं. माणसं मरतात सामान्य, त्यातून एक सत्तेवर येतो आणि दुसरा खाली जातो. पण ते मॉडेल मी जसं म्हटलं की सगळी आत्ता झालेली आहेत ही जी प्रशा राजकीय मॉडेल्स ही कालबाह्य झालेली आहेत, आपल्याला एक पर्यायी वेगळं मॉडेल असायला पाहिजे आणि ते वेगळं मॉडेल म्हणजेच पुणा पॅटर्न.
पुण्याला. ओके.